काल मुसळधार पावसामुळे पुण्याची दाणादाण उडाली आहे. काल झालेल्या पावसामुळे रस्त्यांवर नद्या वाहू लागल्यात असं चित्र आता निर्माण झालं होतं. त्यामुळेच पुणे महापालिकेनं पावसाळ्यापूर्वी होणारी कामं केली आहेत का नाही असा प्रश्न उपस्थित झालाय. आता प्रशासनाचा विरोध म्हणून पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर साचलेल्या पाण्यात थेट होडी चालवत आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गजेंद्र बाबा मोरे यांनी मांजरी भागात महापालिका आणि पीएमआरडीच्या निषेधार्थ पाण्यात होडी चालवून आंदोलन केलं. या अनोख्या आंदोलनाची सध्या पुण्यात जोरदार चर्चा सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. नेमकं हे आंदोलन कशा पद्धतीने करण्यात आलंय?
काल पुण्यात मुसळधार पावसाने खरं तर पुणेकरांची दाणादाण उडवली होती आणि त्याबरोबरच मुसळधार पावसामुळे रस्ते जे आहेत ते अक्षरशः पाण्याखाली गेल्यामुळे पुणे महापालिकेच्या पावसाळीपूर्वी कामांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं होतं आणि त्याचाच निषेधार्थ आज पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा एक कार्यकर्ता जो मांजरी भागात राहतो त्याने थेट होडी आणत रस्त्यावर जे साचलेलं पाणी आहे त्या रस्त्यावर होडी आणत प्रशासनाचा धिक्कार केला आणि निषेधार्थ त्यांनी स्वतः होडी चालवत या पाण्यात जे आहे ते नागरिकांशी संवाद साधलाय आणि प्रशासनाने आता तरी खडबडून जागं व्हावं अशी अपेक्षा या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
या ठिकाणी अर्ध्या गाड्या जवळजवळ पाण्यामध्ये गेलेल्या आहेत.